K M S news, आपलं कराड, आपला आवाज. कराड शेतउत्पन्न बाजार समितीच्या वतीने भरवण्यात आलेल्या पंधराव्या यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाची सांगता झाली. गेल्या पाच दिवसात राज्यभरातील सुमारे साडेआठ लाख शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. तर या प्रदर्शनात गेल्या पाच दिवसात सुमारे छत्तीस कोटी रुपयांची उलाढाल झाली. कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं भरवण्यात आलेल्या पंधराव्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवशी पक्षी तसेच शेळी मेंढी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध जातीचे अनेक प्रकारचे पक्षी, मांजरे तसेच शेळ्या व मेंढ्या दाखल झाल्या होत्या. त्या पाहायला पक्षीप्रेमी व शेतकऱ्यांनी गर्दी केली होती.
यशवंतराव कृषी प्रदर्शन यासाठी हे मांजर आज प्रदर्शनासाठी आणलेलं आहे इथं. हे मांजर बाहेरच्या देशातून म्हणजे अंटार्क्टिका या विभागातून आलेलं आहे. पृथ्वीच्या स- जवळपास जिथे टेम्परेचर मायनस हे पंचवीस ते तीसच्या वरती असतं तिथे ही जात फक्त असते. ही पंधरा फूट बर्फात जाऊन शिकार करते. त्याला सालमन नावाचे मासे जे असतात ते खाण्याचं फार त्याला वेड आहे. तो जास्तीत जास्त ते मासे खाऊनच याचा पोटाची भूक भागवतो. हा याची बाहेरच्या ह्याच्यात जास्त मागणी आहे, पण हे आपल्या भागात याची कमी मागणी आहे. याला वातावरण थोडंसं सूट होत नाही त्या बाबतीत. आणि दुसरी माहिती अशी जर द्यायची झाली तर हे मांजर सगळ्यात जास्त ॲग्रेसिव्ह आहे. जे कॅटमध्ये आहेत, जे कॅटमध्ये मोडले जातात, आपले पर्शियन असतील किंवा आहेत, त्यात सगळ्यात जास्त हे ॲग्रेसिव्ह मांजर असतं. हे फक्त टोटली म्हणजे कंठ जो असतो माणसाचा तोच धरला जातो, तिथंच बाईट करतं हे जास्त करून. आणि हे वातावरणानुसार साईज बदलतं याचे. हे पूर्णतः लांबडे होतात मांजरं, असे आकाराने हे लांब होतात असे पूर्ण अशी. जशी जशी थंडी वाढेल तस तशी हे त्या ह्याच्यात जातात. कारण श्वासोश्वास यांनी जसे श्वानाला सेन्स जास्त असतात नाकाला हे करणे, तसे या मांजराला जास्त सेन्स असतात, त्यामुळे हे परफेक्ट शिकार करतं. हे या मांजराची किंमत आपल्या इंडियामध्ये सत्तर हजार रुपये आहे. हे मांजर जास्तीत जास्त प्रमाणात फक्त बाहेरच्या आउट ऑफ स्टेटच वापरले जातात. आपल्या इकडं याचं जास्त संगोपन केलं जात नाही.
हे लव बर्ड्स म्हणून आहे. अ, यां- यांचे सहाशे रुपये आपली किंमत आहे इंडियामध्ये. हे आपले इंडियन ब्रीडच आहे. बाहेर याच्यावर वेगळे वेगळे ब्रीड येतात ते. अ, सहाशे रुपये ब्रीडिंग पेअर येते. आणि हे चिनी मुर्गी म्हणून आहे. हे चिनी कोंबडी म्हणून आहे. हे आपल्या शेतकरी जास्त पाळते ती, कारण की साप साप वगैरे येत नाही जवळ आपल्या घरात सारखे चांगले आहे.
यावर्षी या प्रदर्शनामध्ये जिल्हा कृषी महोत्सव देखील आयोजित करण्यात आला होता. राज्यातील शेतकऱ्यांना मोफत प्रवेश असलेल्या या प्रदर्शनात गेल्या पाच दिवसात साडेआठ लाख शेतकऱ्यांनी व नागरिकांनी भेट दिली. तर या प्रदर्शनाच्या माध्यमातून गेल्या पाच दिवसात सुमारे छत्तीस कोटी रुपयांची उलाढाल झाली. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी भरवलेल्या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना अत्याधुनिक शेती, अवजारे, बी बियाणे, पशुपक्षी तसेच शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल यासह शेतकऱ्यांसाठी विविध स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
कराडचे सुपुत्र मा कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीचा औचित्य साधून माननीय विलासराव पाटील उंडाळकर यांनी दोन हजार तीन साली आपल्या <clears throat> कराडमध्ये कृषी प्रदर्शन भरवण्याचा निर्णय घेऊन दोन हजार तीन सालापासून आज अखेर पंधरा वर्षे या शेतकऱ्यांच्या प्रगतीच्या दृष्टीनं आता औद्योगिक शेती, कृषी, हे बी बियाणे, औषधं, अवजारे अशा विविध प्रकारच्या शेतीच्या अवजाराच्या संदर्भात काकांनी हे प्रदर्शन भरवून आज लाखो शेतकऱ्यांना समजा हे प्रदर्शन अगदी फलदायी अशा पद्धतीतनं झालेलं आहे. आणि या प्रदर्शनातून जवळजवळ या प्रदर्शनाला सातारा जिल्हा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अगदी महाराष्ट्रातून सुद्धा ह्या प्रदर्शनाला लोक भरभरून येऊन या प्रदर्शनाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देतात. माननीय विलासराव पाटील उंडाळकरांनी या आपल्या बाकीच्या शेतीच्या संदर्भात शेतकऱ्यांची प्रगती आणि उन्नती होण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांना जसे समजा त्यांच्या मतदारसंघामध्ये छोट्या छोट्या तलावाच्या माध्यमातून दोन अडीच टी एम सी पाणी साठवून लोकांचे शेतकऱ्यांचं हित साधण्याचा जसा प्रयत्न केला, तसेच वाकुर्दी योजना ज्या नदीजोड प्रकल्प मा देशातला पहिला नदीजोड प्रकल्प आपल्या कराड येथे काकांनी करून दाखवला. आणि त्याबरोबर आता त्यांना जर चांगल्या प्रकारचं ज्ञान मिळव ही करायचं असेल तर त्याला प्रदर्शन भरवलं पाहिजे. आणि प्रदर्शनाच्या माध्यमातून आज जवळजवळ लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा होऊन शंभर टक्के आता आपल्याकडं जेवढे स्टॉल चारशे स्टॉल असतात, चारशे स्टॉलपैकी शंभर स्टॉल हे शेतकऱ्यांसाठी मोफत असतात. बाकीचे विविध प्रकारचे स्टॉल आपल्या इथे चालू असतात आणि त्या सगळ्या स्टॉलना ज्यावेळेला शेतकरी आपला व्हिजिट देतो, बघतो, तेव्हापासून शंभर टक्के त्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीतनं लाभ होऊन आपल्या या कराडच्या प्रदर्शनाचा या भरवण्यामुळं माननीय उल्हासराव पाटील उंडाळकरांनी एक कराडच्या लौकिकामध्ये एक नवीन प्रकारचा समजा चांगल्या प्रकारचा म्हणजे लौकिक मिळवून दिलं, हे एवढं बोलून मी माझं.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं दरवर्षी राज्यामधलं शेतकऱ्यांना मोफत प्रवेश असणारं सर्वात मोठं कृषी प्रदर्शन कराड नगरीमध्ये भरत असतं. यंदाचं या प्रदर्शनाचं पंधरावं वर्ष आहे. यावर्षी या प्रदर्शनामध्ये कृषी, औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाबरोबरच महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा जिल्हा कृषी महोत्सव हा देखील आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या माध्यमातून जवळजवळ चारशे स्टॉलधारकांनी या प्रदर्शनामध्ये भेट दिली. गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या पाच दिवसामध्ये जवळजवळ आठ ते साडेआठ लाख शेतकऱ्यांनी या प्रदर्शनास भेट दिली असून छत्तीस कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर हा जवळजवळ चारशे स्टॉल्समधून झालेला आहे. यावर्षी आपण धान्य महोत्सव अंतर्गत जवळजवळ चाळीस स्टॉल्स जे आहेत ते शेतकऱ्यांना राज्यातील विविध भागातील शेतकऱ्यांना मोफत स्वरूपात दिले होते. तसेच बाजार समितीच्या वतीनं जवळजवळ पंच्याऐंशी स्टॉल्स जे आहेत ते शेतकऱ्यांना मोफत देण्यात आलेले होते. याबरोबरच मशिनरी असतील, अवजारे असतील तर साधारणपणे पंच्याऐंशी स्टॉल्स, पंच्याऐंशी ट्रॅक्टर्सचं बुकिंग हे यावर्षी आपल्याला झाल झालेलं मूळतः ह्या ठिकाणी आपल्याकडं नोंद आलेली आहे आणि चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद जो आहे तो मिळालेला आहे. यावर्षी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा देखील एक इन्फॉर्मेटिव्ह स्टॉल जो आहे तो या ठिकाणी होता, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या मराठा सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी नोंदणी करून दोन हजारपेक्षा जास्त प्रकरणं ही ऑन the spot मंजुरी करण्याची प्रक्रिया जी आहे ती राबवलेली आहे. शेतकरी मुळात या ठिकाणी ट्रॅक्टर घेत असताना त्यांना जर कर्ज काढायला लागलं तर त्यांचा कर्जावरचं व्याज व्याज माफ व्हावं म्हणून शक्यतो ट्रॅक्टर हा व्यावसायिक उपकरण दाखवून अनेक ट्रॅक्टरच्या स्टॉलवरती अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं प्रकरण हे आम्ही करून देण्याची सुविधा देखील दिलेली आहे. प्रदर्शनाच्या आजच्या शेवटच्या दिवशी बँक ऑफ महाराष्ट्रातर्फे मायक्रो ए टी एम या ठिकाणी ठेवलं आहे, ज्याच्यामधनं कोणत्याही बँकेतून पैसे हे विड्रॉल करता येतात. याशिवाय बँक ऑफ महाराष्ट्राच्या खात्यावरती देखील शेतकऱ्यांना पैसे भरण्याची सोय हे आपण या ठिकाणी केलेली आहे. याशिवाय विविध स्पर्धा आयोजित करण्यात आला. यामध्ये केळीगड स्पर्धा असतील, ऊस स्पर्धा असतील, फळे फुले, त्यानंतर डॉग शो असेल, वेगवेगळ्या पशुधनाच्या स्पर्धा ज्या आहेत त्या आयोजित करण्यात आला. एकंदरीत जे या वर्षीचा जो काही प्रतिसाद आहे तो संपूर्णपणे गेल्या पंधरा वर्षातील उच्चांक गाठणारा असा प्रतिसाद ठरलेला आहे आणि अशा पद्धतीनं प्रतिसाद दिल्याबद्दल आम्ही संपूर्णपणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद.
K M S news, आपलं कराड, आपला आवाज.